नमस्कार मंडळी, मंडळी, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यापूर्वी सुद्धा काही माहिती घेतली होती. 15 जूनपर्यंत हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती होती. प्रति हेक्टरी 20,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 40,000 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर 16 जूनला वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आजपासून हे पैसे वाटप केले जात आहेत. मग जवळपास 1800 कोटीचा निधी हा मंजूर केला होता, GRच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती आणि 1800 कोटीपैकी 900 कोटीचा निधी पहिल्या टप्प्यात वाटप केला जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. मग हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात वाटप केले जाणार आहे, उर्वरित जे काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी किती पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे, हे सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर याला काळा किंवा पांढरा सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, रीतसर अशी माहिती आपल्याला कृषी विभाग असेल, जे काही जिल्हा मार्केट फॅक्टरेशन असेल त्याला सुद्धा आपण दिली होती. आणि अखेर पहिल्या टप्प्यात हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेले, 900 कोटीचा निधी वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जवळपास गोंदिया जिल्ह्यात 1.5 लाख शेतकरी यामध्ये पहिल्या टप्प्यात पात्र केलेले आहे आणि 118 कोटीचा निधी हा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जे काही जिल्हे यामध्ये पात्र केले होते, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, जे काही धान उत्पादक शेतकरी असेल त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आदिवासी विकास महामंडळ असेल त्या महामंडळाचे जे काही पैसे असतील त्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. परंतु या शेतकऱ्यांना काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण तर जे काही निधी असेल त्या निधीची सुद्धा तरतूद करण्यात आलेले जे काही पैसे असतील ते पैसे वाटप होण्याकरता सुद्धा सुरुवात झालेली आहे. आज, उद्या, परवा अशा पद्धतीने पैसे वाटप केले जातील. 16, 17, 18, 19 ते 20 अशा पद्धतीने जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेले आहे. परंतु आर्थिक जे काही आदिवासी विकास महामंडळ असेल त्या मंडळाचे पैसे सध्या तरी पेंडिंग आहेत, त्याची सुद्धा प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि त्याच्यासाठी जर बजेट उपलब्ध झालं किंवा पैसे जर वाटप होण्याकरता जर सुरुवात झाली तर या 2 ते 3 दिवसात याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून, महाविकास मंडळाच्या माध्यमातून जे काही फॅक्टरीशन असेल त्या फॅक्टरीशनच्या माध्यमातून देण्यात आलेले. आणि अखेर बऱ्याच काही प्रतीक्षेनंतर 6 ते 7 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे प्रति हेक्टरी 20,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 40,000 रुपयाचं अनुदान हे वाटप केले जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता 16 जूनला हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेले आहे. आनंदाची आणि महत्त्वाची अशी अपडेट आहे, कारण तर शेतकऱ्यांना आता पेरणीची गरज आहे, पैशाची गरज आहे आणि त्यासाठी जे काही राज्य सरकारचं पाऊल असेल ते आता उचलण्याचं काम सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केले जाते आहे. आपल्या जिल्ह्यात जर पैसे वाटप झाले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जर नसतील झाले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्याच्या संदर्भात सुद्धा आपण नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून वारंवार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.